मार्गावरती लोकल उशिरानं धावत आहेत. मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा 15 मिनिटांना उशिरानं सध्या सुरू आहे. तर पश्चिम रेल्वे आणि हार्बर मार्गावरती सुद्धा लोकल उशिरानं धावत आहेत. सध्या पश्चिम रेल्वे 5 मिनिटं उशिरानं तर हार्बर रेल्वे 10 मिनिटानं उशिरानं धावतीये. सध्या मुंबईच्या तिन्ही मार्गावरती लोकल उशिरानं धावताना पाहायला मिळतात, कारण धुवाधार अशा स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू आहे. रात्रीपासूनच खरं तर पाऊस सुरू झाला आणि त्यानंतर मुंबईतल्या लोकल ट्रॅकवरती म्हणजे रुळांवरती पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि हेच रुळावरती पाणी साचलेलं असल्यानं सध्या लोकल्स उशिरानं धावत आहेत. मध्य रेल्वे म्हणजे अर्थातच ठाणे, बदलापूर, कर्जत या भागाकडनं येणाऱ्या ज्या रेल्वे आहेत त्या सुद्धा 15 मिनिटं उशिरानं धावत आहेत. तर दुसरीकडे आपण बघतोय की पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे सुद्धा उशिरानं धावतीये. तिकडे अंधेरी सबवेवरती 1 ते 1.5 फूट पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे अंधेरी सबवेमधील वाहतूक बंद करण्यात आली. वाहतूक गोखले ब्रिज मार्गावरनं वळवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे कुर्ला रेल्वे स्थानकावरती पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि याचा फटका हार्बर मार्गावरती जाणाऱ्या लोकांना बसतोय. मध्य रेल्वेवरची वाहतूक सुद्धा सध्या उशिरानं सुरू आहे. तब्बल 15 मिनिटं उशिरानं मध्य रेल्वेवरची आणि हार्बर मार्गावरची वाहतूक ही 10 मिनिटं उशिरानं सुरू असलेली पाहायला मिळते.